नमस्कार मित्रांनो, मी मेघा पार्शेवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर प्रजासत्ताक दिनानिमित्त सोपे आणि सुंदर भाषण घेऊन आली आहे. प्रजासत्ताक दिन हा फक्त सण नसून आपल्या जबाबदाऱ्या समजून घेण्याचा दिवस आहे. आपले संविधान आपल्याला स्वातंत्र्य देते, पण ते योग्य वापरण्याची जबाबदारी आपली आहे. तरुणाईने आपला वेळ व ऊर्जा देशाच्या प्रगतीसाठी वापरली पाहिजे. चला, आपण एकत्र येऊन देशाच्या भविष्याला उज्ज्वल बनवूया. एवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर एज्युकेशनल व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.